त्याचे मी इथे जाहीर करतो की शिवसेना पक्षप्रमुख म्हणून एकच पद पद आहे आणि त्या पदासाठी एकच अर्ज आलेले आहेत आणि त्यानुसार माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे हे शिवसेना पक्षप्रमुख म्हणून निवडून आलेले आहेत असे मी जाहीर करतो. शिवसेना नेते असे तेरा राष्ट्रीय कार्यकारिणीवर संख्या आहे. या संख्येच्या मी निवडणूक जाहीर केली, त्यापैकी मला नऊ अर्ज प्राप्त झाले आणि ते नऊही जण निवडून आले असे मी जाहीर करतो. त्यांची नावे पुढील प्रमाणे आहेत. श्री आदित्य उद्धव ठाकरे, श्री मनोहर गजानन जोशी, श्री सुधीर गजानन जोशी, श्री लीला लीलाधर बाळाजी डाके, श्री सुभाष राजाराम देसाई, श्री दिवाकर नारायण रावते, श्री रामदास गंगाराम कदम, श्री संजय राजाराम राऊत आणि श्री गजानन चंद्रकांत कीर्तीकर हे नऊही जण शिवसेना नेते या पदासाठी निवडून आलेत असे मी जाहीर करतो. त्यानंतर शिवसेनेच्या उपनेत्यासाठी एकवीस जागा आहेत. त्या एकवीस जागेसाठी मी निवडणूक जाहीर केली होती आणि मला एकवीस जणांचेच अर्ज आल्या कारणाने ते सर्व निव उमेदवार.